शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी पद गेले सात महिने रिक्त आहे. नियंत्रण ठेवणारे अधिकारी नसल्यानं नगरपालिका प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे. कामासाठी सामान्य नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात, तर ठेकेदारांना मात्र प्रशासनाकडून पायघड्या घातल्या जात आहेत. मलकापूर नगरपालिकेला केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी मिळालाय. त्यातून कोट्यावधी रुपयांची विकास कामं सुरू आहेत. मात्र गेली सात महिने नगरपालिकेचं मुख्याधिकारी पद रिक्त आहे. मलकापूर नगरपालिका मुख्याधिकारी पदाचा कार्यभार पन्हाळ्याच्या मुख्याधिकाऱ्यांकडे सोपवलाय. त्यांना panhala नगर परिषदेच्या कामातून वेळ मिळत नाही, त्यामुळे मलकापूर नगरपालिकेचा कारभार रामभरोसे चाललाय. बांधकाम, आरोग्य, पाणीपुरवठा आणि सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी कुणालाही जुमानत नाहीत. नागरिकांची काम आणि विविध प्रकारचे दाखले वेळेत मिळत नाहीत. नगरपालिका बांधकाम अभियंता कुणालाही दाद देत नाहीत. निकृष्ट दर्जाची कामं केली जात आहेत. नगरपालिका बांधकाम विभागातील कर्मचारी, अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतातून मनमानी कारभार सुरू आहे. ठेकेदारांची बिलं काढण्यासाठी बांधकाम अभियंता उपलब्ध असतात, पण सामान्य नागरिकांची कामं मात्र होत नाहीत. महादेव टेकडी इथं पस्तीस लाख रुपये खर्चून झाडं लावली आहेत, पण त्यापैकी एकही झाड सध्या जागेवर नाही.